मित्रांनो, निवडणुकीची रंगधुमाळी संपली. भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष बहुमताने सत्तेत आला, तर विरोधी पक्ष विरोधात बसायलाही शिल्लक उरला नाही. त्यातच गेल्या दोन निवडणुकांपासून एका आमदारावर असलेली मनसे यावेळेस शून्यावर आली आणि अशातच चर्चा सुरू झाली की मनसेचं इंजिन जप्त होणार, मनसेचं इंजिन यार्डात जाणार. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया एखाद्या पक्षाला चिन्ह कसं दिलं जातं आणि निवडणूक आयोग ते कसं काढून घेतं. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहत आहात डी एस पी एज्युटेक. एखाद्या पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा दिला जातो. त्या पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा मिळाला की त्या राज्यापुरतं त्या पक्षाला एक चिन्ह दिलं जातं. त्या चिन्हावर त्या पक्षाची ओळख बनते, त्या चिन्हावरच तो पक्ष निवडणूक लढवतो. मात्र हा दर्जा देताना एक निकष पूर्ण करावा लागतो, तो असा की त्या पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक आमदार निवडून आला तर आठ टक्के मतं मिळवावी लागतात, दोन आमदार निवडून आले तर सहा टक्के मतं आणि तीन आमदार निवडून आले तर तीन टक्के मतं मिळवणं गरजेचं असतं. अन्यथा त्या पक्षाची राज्य पक्ष म्हणून असलेली मान्यता निवडणूक आयोग काढून घेतं. आता मान्यता काढून घेतली म्हणजे त्या पक्षाचं चिन्ह काढून घेतलं जातं, मात्र नाव आणि इतर गोष्टी तशाच राहतात. मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे निकष पूर्ण केलेत का? चला बघूया मागील निवडणुकांच्या मतदानाच्या आकडेवारीवरून. दोन हजार एकोणावीसला मनसेचा झंझावत होता. त्यांचे तेरा आमदार निवडून आले आणि पक्षाला मिळालेली मते होती पाच पूर्णांक एकाहत्तर टक्के. दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेमध्ये पक्षाचा एक आमदार निवडून आला आणि या मतांची टक्केवारी होती तीन पूर्णांक एक पाच टक्के. दोन हजार एकोणावीसलाही मनसेचा एक आमदार आला आणि मतांची टक्केवारी होती दोन पूर्णांक दोन पाच टक्के. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मनसेला भोपळाही फोडता आला नाही आणि मतांची टक्केवारी कमालीची घसरली. यावेळी मनसेला एक पूर्णांक साठ टक्के एवढी कमी मते मिळाली. दोन हजार एकोणावीसला मतांची टक्केवारी तीन टक्क्यापेक्षा कमी होती, मात्र एका आमदारामुळे ते थोडक्यात बचावले होते. कसंबसं इंजिन त्यांचं वाचलं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बदलती भूमिका यामुळे मनसेचे समर्थक कायमच गोंधळात असतात आणि म्हणूनच पक्षाची एवढी वाताहत झाली की मनसेचं इंजिन हे चिन्ह निवडणूक आयोग जप्त करू शकतो, म्हणजेच काढून घेऊ शकतो. मग मनसेला इतर अपक्षांप्रमाणेच जी खुली चिन्हे आहेत त्यामधून एखादं जे मिळेल त्या चिन्हावरती निवडणूक लढवावी लागेल. मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी लढणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष या धक्क्यातून सावरावा आणि मोठी भरारी घ्यावी असं प्रत्येक मराठी माणसाला वाटणं साहजिक आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.